ठाणे शहर क्राईम ब्रांचच्या धाडसत्रात उल्हासनगरातील सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, दोन तरुणींची सुटका. ठाणे शहरातील क्राईम ब्रांचच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेल AHTCने उल्हासनगरात मारलेल्या धाडसत्रात सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या धाडीत किरण राजदेव या दलाल महिलेला अटक करण्यात आली असून दोन पीडित तरुणींना वेश्याव्यवसायाच्या जाळ्यातून सुटका करण्यात आली आहे. AHTCच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार उल्हासनगरमधील मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कार बाजार, जय मातादी नगर, शांतीनगर या परिसरात फाल्कन हॉटेलजवळ एक महिला दलाल तरुणींना देहव्यापारासाठी ग्राहकांना पुरवण्याच्या उद्देशाने येणार होती. या माहितीनुसार AHTC Thane शहराच्या टीमने तात्काळ कारवाई करत बोगस ग्राहक आणि पंचांना पाठवून योजनाबद्ध पद्धतीने सापळा रचला. सापळा यशस्वी ठरला आणि छापा मारून किरण राजदेव या दलाल महिलेला अटक केली. या महिलेच्या ताब्यातून दोन पीडित तरुणींची सुटका करण्यात आली आहे. प्राथमिक तपासात ही दलाल महिला गेल्या 2 ते 3 वर्षापासून या धंद्यात सक्रिय असून ती तरुणींना देहव्यापाराच्या दलदलीत ओढण्याचे काम करत असल्याचे उघड झाले आहे. आरोपी महिलेवर भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली आणि पिटा कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून सुटका करण्यात आलेल्या पीडित तरुणींना सुरक्षिततेसाठी महिला सुधारगृहात पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली गेली आहे. हे धाडसत्र ठाणे शहर क्राईम ब्रांचच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्तपणे केली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे उल्हासनगरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.